सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा पोलीस ठाणे हद्दीतील विटा भाळवणी रोडवरील ढवळेश्वरहून विटा शहराकडे निघालेला दुचाकीचा अभिषेक शिंदे यांच्या शेताजवळ उसाने भरलेला ट्रॅक्टर क्रमांक MH 50 C 2138 हा अंधारात रस्त्याकडेला थांबला होता. या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला रिफ्लेक्टर लावण्यात आले नव्हते. अशा स्थितीत हा ट्रॅक्टर बिनघुरी उभा केला होता. याच ट्रॅक्टरच्या उभा असलेल्या ट्रॉलीला ढवळेश्वरहून मधुकर शिवाजी मंडले, वय वर्ष 54, राहणार ढवळेश्वर, हे त्यांच्या दुचाकी क्रमांक MH 10 Y 4801 या नंबरच्या दुचाकीवरून सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी मधुकर मंडले हे त्यांचे मित्र दिलीप किर्दत हे विटा शहराकडे येत असताना विटा भाळवणी रोडवर अभिषेक शिंदे यांच्या शेताजवळ उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या पाठीमागेच समोरून येणाऱ्या वाहनांचा प्रकाश चालकाच्या डोळ्यावर हे विटा शहराकडे येत असताना विटा भाळवणी रोडवर अभिषेक शिंदे यांच्या शेताजवळ उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या पाठीमागे समोरून येणाऱ्या वाहनांचा प्रकाश चालकाच्या डोळ्यावर पडल्याने त्यांची दुचाकी ट्रॅक्टर ट्रॉलीवर आदळली. या अपघातात मधुकर मंडले यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने ते जागीच ठार झाले, तर दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या दिलीप किर्दत हे किरकोळ जखमी झालेत. या अपघाताची माहिती विटा पोलिसांना मिळाल्यानंतर विटा पोलिसांना घटनास्थळी धाव घेतली. या अपघातानंतर घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून ट्रॅक्टर चालकाविरुद्ध विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.